मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय. आज इंदापूर विधानसभा मतदारसंघाचं महाकव्हरेज आपलं सुरू आहे. तर वीस फेऱ्यांची मोतमोजणी झालेली आहे. चार फेऱ्या उर्वरित आहेत, तर पाचव्या फेरीची एकच पेटी असते, म्हणजे अशा पंचवीस आहेत, परंतु वीस पेट्याची मोजणी झालेली आहे. आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. विसाव्या फेरी अखेर दत्ता मामा भरणे यांची जवळपास वीस हजार सातशे मतांची आघाडी कायम आहे आणि विजयाकडे वाटचाल सुरू आहे असं म्हणता येईल. तर विसाव्या फेरी अखेर दत्ता मामा भरणे यांना सत्त्याण्णव हजार दोनशे एकसष्ट मतं मिळालेली आहेत, तर हर्षवर्धन पाटील यांना शहात्तर हजार पाचशे एक्केचाळीस मतं मिळाले, तर प्रवीण भरणे यांना तीस हजाराच्या वरती, म्हणजे जवळपास एक एकतीस हजाराच्या दरम्यान प्रवीण माने यांना मतं मिळालेली आहेत. तर दत्तामामा भरणे यांचा विजय हा सुकर होत चाललेला आहे. आता जे चार जे राहिलेले आहेत, चार फेऱ्या ज्या राहिलेल्या आहेत त्या जवळपास आपल्या बावड्या गटातल्या राहिलेल्या आहेत. त्याच्यातून जरी कमी झालं तरी काय मोठ्या प्रमाणात असं कमी होईल असं वाटत नाही. प्रत्येक फेरीला दत्ता भरणे यांचं थोडं थोडं मताधिक्य वाढतच आहे. तर त्यामुळं दत्ता मामा भरणे हे विजयाच्या वाटचालीकडं आहेत, विजयाच्या उंबरठ्यावरती आहेत. तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं देखील सरकार आलेले आहे. भारतीय जनता पक्ष शंभर प्लस आहे, अजित पवार चव्वेचाळीस, शिंदे गट पंचावन्न, अशा पद्धतीचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचा बोलबाला झाला एवढंच म्हणता येईल. जी लाडकी बहीण योजना होती ही लाडकी बहीण योजना भरभरून महायुतीला पावली असंच एकंदरीत म्हणता येईल. तर चला अजून पुढचा निकाल पाहण्यासाठी, म्हणजे चोवीस फेऱ्या आहेत, अजून चार फेऱ्यांचा निकाल बाकी आहे, तर ते पाहण्यासाठी या चॅनलला तात्काळ सबस्क्राईब करावा आपण, एवढीच आपल्याला विनंती. कॅमेरामॅन आणि कसम, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.